नमस्कार मंडळी, मी मयूर.
मी सोनाली.
तर आजपासून आपण एक नवीन सुरुवात करत आहोत. जसं की आता तुम्ही आपले शॉर्ट्स व्हिडिओ बघितलेच असतील आणि आता आपण लाँग व्हिडिओजसाठी पण करतोय सुरुवात. तर एक नवीन सुरुवात करतोय म्हणून आता आपण आलो आहोत श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थान येथे आणि आपले कुलदैवत पण आहे, म्हणून आपण एक कुलदैवतापासून एक नवीन सुरुवात करू त्याच्या आशीर्वादाने. आणि इथून पुढच्या अपडेटसाठी पण व्हिडिओ बघत राहा. तर बघू शकतो आपण एक सुंदर असं एक तीर्थक्षेत्र आहे आणि महाराष्ट्र शासनाकडून पण ब वर्ग तीर्थक्षेत्र म्हणून घोषित केलेलं आहे या देवस्थानाला. पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर आणि जिल्हा अहिल्यानगर येथे देवस्थान आहे. जर तुम्ही कधी इकडून जात असाल तर नक्कीच इथे देवस्थानाला भेट देऊ शकता. अतिशय सुंदर असं खंडोबाचं देवस्थान आहे. तर आपण आज जातोय आता मंदिरात. तर खूप बहुसंख्येने या देवस्थानाला लोक भेट देत असतात. तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करतोय. तर आपण पाहू शकतो सुंदर असं बांधकाम आहे सर्व. जाळीचं झाड आहे जेणेकरून त्याला एक मंडपरूपी रचना आली आहे. पाहू शकता सर्व. मंदिराच्या बाहेरच एक सुंदर असं तुळशी वृंदावन पण तुम्ही बघू शकता इथे. तर आपण इकडे पाहू शकतो खोपोलीचे जे गगनगिरी महाराज आहेत, जे खोपोली इथे त्यांचा जो मठ आहे, त्यांनी सुद्धा या देवस्थानाला एकोणीसशे सत्त्याण्णव साली भेट दिली होती. ते तेव्हाची काही क्षणचित्रे पण इथे आपण पाहू शकतो. तर इथून आता आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहोत. तिकडे तुम्ही पाहू शकता खंडेरायाची अशी सुबक मूर्ती. ज्यांचे कुलदैवत श्री खंडेराय आहे ते आजूबाजूच्या गावातील लोक इकडे नेहमी येत असतात आणि खंडेरायाच्या चरणी तळी भंडार पण करतात. आपणही आज इकडे तळी भंडार करणार आहोत.
येळकोट येळकोट चांगले चांगले अंबाबाईचा.
पण ह्या आजींकडे तळी भंडार घेतला, इथे त्या मंदिराबाहेर तळी वगैरे देतात. अं, तर यांनी सोनालीला काय आशीर्वाद दिला बघा.
बारा महिन्यात मुलगा घेऊन माझ्या मामी तुला दे आणि माझ्या मामा.